अरे नालायका, ती म्हणते मुका घेता का म्हणलं.
कोंबड्या बोलून काय मला तर पप्पा म्हणायत नाही.
आमचं ते वाजस्त असतं, वाजस्त.
हे आमचं तबला असत,
ते नको तबला.
हे घुमत तबला.
बालम डग्याची शाय जाईल गाजतोय कुठं. नको, लय लय डगा धरला असतो.
तुम्हाला येत नाही, राहून दे, दुसरं म्हणतो मी.
I want Marathi.
Marathi. Rama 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 रे, रामा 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 रे, तुझ्या आईला लावला माझा सखा मामा.
आता बरं झालं का?
हो बाय,
तुझ्या आईला लावला सक्का मामा रे.
हो बाय, पोरला सांगा
हा
काय
जावायला असं म्हणते रे.
ए जावाय पसार पडलेल्या तोंडाच्या. आता माझी मुलगी चालली बरं का?
चालले का?
ते नको. हिंदी हिंदी
हिंदी आहे काय? बघू बघू हिंदी कसला बघू. हा कसला
हिंदी
कसला आहे,
काय झालं मग?
कसला आहे हिंदी?
अहो हिंदी आहे ना.
हा
सायोनारा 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 सायोनारा. आवडलं नाही?
काय आहे होत?
सायोनारा.
नाही नाही, मला थांबा, थांबा.
सायकलवाला.
आता तुमचं झालं, मला तुमच्या आईची परीक्षा बघायची.
काय I बी खाली आले काय?
कळलेलं आले काय बाई? तुम्हाला मी एखादं गाणं सांगितलं, आता तुमचा कार्यक्रम आमच्या गावात ठरला.
पण माझी मुलगी चालल्यानंतर मला सांगा ना, माझी मुलगी चालली आता.
तुमची जाणार आहे मुलगी? थांबा, मी घालवून येतो. थांबा,
ए, तू नको घालवाय, जाते ती
मी घालवून येतो.
हे चालली.
जाते मुलगी चालली का?
Tata
Bye bye.
Tata Tata Birla चाम्याव चाम्याव केले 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 पावशा घुम पावशा.
bye bye tata tata tata.
अरे बालम, ए बालम, रिवर्स रिवर्स घे, रिवर्स घे इंड.
आमच्या घरी जाऊन सांग बालम सर्व्हिसला लागला बसा.
काय सांगू? तुझ्या घरी जाऊन सांगतो बालम सर्व्हिसला लागलाय, जळणाची जोडणा करा.
कापडे कापडे ही यायला लागलेत म्हणून.
पाहुणा, माझ्या बुरी अशा बऱ्याचशाच आहेत, अशा लय जण आहेत त्या.
हा किती मुली आहेत त्या तरी अंदाजे?
14 मुली आहेत.
नमस्कार मामी.
ओ शाणे मामी,
अंगात क्वेश्चन कोणतं रे बेट्या, तुला काय आपल्याला भाग आहे का? असली तरणी ताट्या पुरी बघून का कुशाल मामी म्हणलात, तोंडात पायच घालीन का? एवढ्या माणसात या तरण्या ताट्या बाईच्या पुरी बघून मामी म्हणलात,
मामी म्हटला मला.
उद्या मला मामा का म्हणणार नाही?
ओ शहाणे, आ तो दारात तर तुम्ही घरात.
आपल्या गावाला तमाशा नाही द्यायचा.
नालायक. ओ काय करताय?
तुम्हाला मी आयुष्य बसतो तुझ्या मुजवायला लागलो.
अरे वा, आई समजलं,
हट नालायक, आपल्या गावाला तमाशा नाही तर गाढवानं काय बी बोलताय. नालायक कुठला बेशरम. मी तुम्हाला आई समज.
आई समजला.
होय, माझ्या मुलाची.
कुणाची? डबऱ्यात घालायची, डबऱ्यात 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 मुलं घालायची ती.
लगा लागा लागा लागा, माझ्या मुलांचा विचार काय केला तुम्ही?
होय तर
हाण नका, अहो ते आमच्या आमच्या भागातला प्रतिष्ठित गुंड आहे तो, आपलं हे प्रतिष्ठित माणूस आहे तो.
नालायक. मग काय करू द्या? कोणतं
माणूस आहे हा माणूस.
बरं का बाई, इकडे आम्ही जर तुम्हाला एखादं गाणं सांगितलं, आता तुमचा कार्यक्रम आमच्या गावात 100% ठरलाच,
हो बाय,
ठरला?
एखादं गाणं जर सांगितलं तर तुम्हाला येईल का?
हो येईल.
तुमचं वादी कुठे गेलं?
वादी आहेत की?
होय वाद्यानो, हा हा वाजवणारे वाद्य हो माहिती का?
अरे वादी वाली आहे आहे आहे.
म्हणा, मळ्याच्या मळ्यामध्ये कोण उभी गाणं येते का तुम्हाला?
म्हणते म्हणते.
गाणं कसं ठसकेबाज असावं नाही का? म्हणा.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण गाऊबी राखण करते मी रावजी. माळ्याच्या माळ्यामध्ये कोण गाऊबी राखण करते मी रावजी. रावजी आत नका लावूजी न पाहिल कुणीतरी.
वा वा वा,
रावजी आत नका लावूजी न पाहिल कुणीतरी.
जावा झोपा, जावा जावा झोपा जावा.
हो काय झालं?
हे असं का आमच्या गावात गाणं म्हणताला म्हाताऱ्या माणसाचं उठल डोकं.
काय आता काय वाईट बोलले वय मी?
नाही नाही नाही, गाणं हेच म्हणायचं आहे, पण ह्या गाण्याचे जे बोल आहे,
बोल म्हणा, बोल म्हणा ना.
हा बोल बोल हेच गाणं, पण हे गाणं हिंदीत म्हणायचं आहे.
कसं? नाही ना.
माझ्या मागे म्हणा.
बरं चालतंय. ताप्यात आहे काय? ताप्यात
काय होय, जा जा.
अरे अरे मला तुला.
काय सूर लावणार
अरे पावी जरा खराब झाल्या, माझ्या माग नुसतं म्हणा तुम्ही.
म्हणा.
ताप्यातच का?
नाही नाही ताप्यात नाही, सूर लावायला लागलो. माझ्या माग म्हणा तुम्ही. हा, सिर सुख खेत में कोण गे खडी,
बापरे. शिरसुझ घेत मैं कोण गे खडी,
सिर सुख खेत में कोण गे खडी,
शिरसुझ घेत मैं कोण गे खडी,
तेरे नैनों की मैं गुल छड़ी,
तेरी नैनों के मैं गुल छड़ी,
तेरे नैनों की मैं गुल छड़ी,
तेरी नैनों के मैं गुल छड़ी, सावरिया सावरिया.
सावरिया सावरिया, देखी तेरी बासरी न मैं तो उतानी पडी.
असं गाणं असतंय काय? नालायक हे गाणं आहे का?
नालायक तुझ्या. हा हो, जाऊ दे बाई, त्या नादाला लागू नको.
हलकट. ए,
हो बाय, जाऊ दे ते.
लय आगाऊपणा बोलताय. मगापासून मी ऐकते, तुमचा आगाऊपणा जास्त चाललाय.
काय
लय आगाऊपणा. तुम्हाला काय वाटलं मी एकटी आहे का?
कोण अजून कोण कोण आहे?
मी एकटी आहे? मला नवरा आहे.
हे नवरा आहे की त्या बाईला?
नवरा आहे, मग काय करायचं इथं थांबून?
मग आ?
नवरा आहे, बोलावर काय करतोय बघू, काय करेल
मग काय करते, काय करते मग नाही का तर हा बोलवणार.
आता? अनेक धमकी द्यायला लागलाय का? बोलवणार आहे, बोलवा. काय उपसतोय बघू, काय उपसतोय बघू, बोलवा.
कारभारी, काय
काय करतोय बघू, बोलवा त्याला.
कारभारी, ओय कारभारी,
नवऱ्याच बघायला लागलाय.
काय झालंय? ए मुलगा, काय झाले रे?
ए आका, मी काय बोललो?
अक्का कोण अक्का? काय म्हणला फुगड्या कुठं?
ते लबाड खाऊ ना दिसतो गेला
अरे दिसायला नेटाच दिसते पण अरे लिखीच आहे, लिखीच आहे जरा.
चांगलं गळत.
कारभारी लय मला बोलले तिने.
त्या तुमचा नवरा आहे काय?
होय, मी नवरा त्यांचा. तुमचं वाटोळ झालं. काय म्हणला माझ्या बायकोला तुम्ही? होय, काय झालं?
कोण म्हणलंय थांब? हे देवा, अरे काय धुंडीत गावलो रे आईला.
आईला हे घर असलं होतं माहित असतं तर आलो नसतो इथं. आला काय दिसाय निबार दिसतोय पण बोलतोय कसं बघितलं?
थांब मी आला का ही चमकत आलं की. थांब जरा. अ हो इकडं होय वा. तुमचं आई बा आहे का अजून जेवण हाय?
काय की हो का? काय की?
तुम्हाला हिरे टाकलायचं सोडून हे ज्या गळ्यात कसं बांधलं तुम्हाला?
हा दिसतात तसे नाही तिने. काय हो बोला की जरा.
हा, अहो कुशाला असं चमकाय लागले.
लय जर काय बोलला नाही, मी माझ्या नवऱ्याला बोलवलं घेईन. का बघा
अरे ह्याला बी नवरा आहे मग. अरे थांबे,
बोलू काय मग?
तो कसला आहे बघूया का.
हे असलाय तर ते कसलाय बघूया.
हे बी लगा ह्याच्यापेक्षा नेटका असल्यावर आपल्या तिघाची जिरलीच मग.
बघूया की कसं यांचं घर तर कसं आहे बघू. बोला, तुझा नवरा आहे?
अ कारभारी, कारभारी
हा हा
आहे का? कुठे गेला सा?
काय पाहिजे?
काय झालं का?
अहो काय नाही फडफडा बघा की.
आणि ही कोण आहे तर भाडी?
लगा ही तर बुळ्याची यान झाली. अरे काय नटलंय बघितलं का?
ए पल्ले, ए
अरे ह्यांचा मेन अध्यक्ष आहे. काय चापतोय
अरे मी त्या अंगावरच कसलं आहे बघायला लागलोय.
लगा? ही उंचल निभराट आहे.
ही काय म्हणतात काय?
निभराट नव बोळ्याचा अध्यक्ष आहे का बस.
काय हो माझ्या बायकोला काय म्हणताय तुम्ही?
हो का वहिनी, आम्ही एक शब्द बोल.
वहिनी
आर वहिनी आलाय का? ही तुमची बायको आहे
ही माझी बायको.
तुम्ही नवरा तिचा.
होय,
ही अशी अशी उतरतेच आहे का?
असं असं किती घर आहे मोठं
का हो?
नवा घराणा बरा दिसतो.
आमच्या घराण्याला काय बोलू नका, नाहीतर सगळं सगळं.
हा पाक जाळीन आईला कसं काय येणार, कारण आम्हाला घर गावलं.
हा
तुला लगा म्हणलो होतं जाऊया माघारी. हा
हे असं कर
त्याला बी नवरा आहे का विचार बरं.
नव, असं कर, आपल्या दोघा तिघाच्या अंगावर ही जर पडली तर आपलं सरळ नाही. ह्याला माणूस घेऊन दोन गोष्टी बोलतो मी. कुठं असताय सर्व्हिसला?
सर्व्हिस
मला वाटलं मिलिटरीत आहे काय.
मिलिटरी मिलिटरी
हा ह्याला मिलिटरीत घटल्यावर बंदूक असं धरलं काही बरडी धरले.
गाढवा काय शब्द विचारतोय?
हा
मी तुझं आहे का? बंदूक चालले म्हणून असं झालं पाहिजे.
नाही नाही, मला सांगा तुमच्या घरात असं किती आहे, म्हणजे मोठा मेळ आहे का?
म्हणजे
तुम्हाला बी नवरा आहे का?
तुम्ही आम्हाला नाव ठेवताय म्हणजे आम्हाला चावट बोलताय का तुम्ही?
कुणाला? हा आता रे आला का ह्यो खाऊ ना खवळ लागी.
ए काय रे ए भाड्या, जास्त बोलू नका.
काय झालं? काय करशील?
मी माझ्या नवऱ्याला बोलवेन.
अरे ह्याला बी आहे. ए हे इकडे इकडे. अरे हे एवढं ही उंच आहे म्हणल्यावर तो कसला आहे बघूया गडी.
आयला बाईने चांगलं सोसलंय बरं का.
बायचं कुटुंब मोठं आहे. तुला नवरा आहे बघ बरं बोलो.
मग ते लय वाईट आहेत, लय.
अरे असं तुमच्या वाणी
तुमच्यावर
Don't touch me my body.
ए अंगाला हात लावू नको म्हणतंय त्यांना.
अरे बाप रे, काय म्हणते बघ.
लय ए लय झीट असते त्यासनी. बोलो बोलो तुझ्या नवऱ्याला बोलो.
महागात पडेल, महागात.
ए बोला आता.
बोलो गे.
असं बी आम्ही असं बी काय होईल ते बोला बोलो मग तुझ्या नवऱ्याला.
बोल की. अहो ऐकलं का?
किती किती वजनात बोलते ते एकमेकाला.
तो जवळ किती बोलते ते बघ. बघ काय आहे.
काय झाले?
तुला नवऱ्याला बोलवायला सांगितलं होतं, राक्षसाला कशाला बोलवले?
हे काय म्हणतात बघा.
काय पाहिजे? काय झाले?
राम राम.
राम राम. कोण राखूस? कोण राखूस?
थांबा, मी सांगतो बाबा. ए थांब दिला का? ए, ए, थांब.
आय घातले पुढे उगा झालो. आय होता तेवढा आत गेलो.
अरे आई घाली चालू. अरे लगा मी एकटा बोललोय. थांबा थांबा थांबा, हो का हो का हो का आका, मी एक शब्द बोललो नाही.
काय काय अक्का
अरे ह्याला म्हणलो ह्याला काय, अरे ह्याला म्हणलो मी, अरे मी ह्याला म्हणलो आका ह्याला, हा त्यांना बोललोय का मी? हे गड्या तुमचा तमाशा आमच्या गावात नको, तुम्ही लगा आका पुढारी हाणून काढले.
तुम्ही कार्यक्रम ठरवाय आलाय का टिंगल कराय आलाय?
अरे कुणी टिकल केली, आम्ही केली हवी.
मागापासून ऐकतोय माझ्या बहिणीची टिंगल करताय.
तुझ्या बहिणीला मी आम्ही काय बोललोय का? कुणी
ए गोरख्या, ए गोरख्या, तुटलं का बघ, आज तुटलं का बघ. वाईस लागत होती ती काहीच लागायला.
तिथले एवढं आता ती फेविक्विकने जोडूया चल. हो का, आम्ही काय बोललो नाही. आमच्या गावची यात्रा कॅन्सल झाली, आम्हाला फोन आलाय, आमच्या बी जातो, आम्हाला यात्रा परवायची नाही.
कोण बुळे आहेत म्हटलं, बुळ्यात यान झाले म्हणला.
ह्यो म्हणला, ह्यो म्हणला पुणे झाले.
थांबा थांबा थांबा. अरे थांबा, मी
ते महान कलावंत आहेत. तुम्ही माझ्या बहिणीची टिंगल केली म्हणून तुमची टिंगल त्यांनी केली, ध्यानात ठेवा.
दादानो
आणि कोणत्याही कलावंताची अशी टिंगल करायची नाही.
काय गरज चालली आहे?
बघा, त्या शेवटाच्याला बोलवाय नवरा सांगितलं तसला असेल म्हणून बोलू म्हटलं, ही निगार खणून निघालं.
तसं नाही रे, मी बी का ग बसलो, तिघाला याक याक होतोय म्हणलं.
हा.
तसं मला म्हणायचं नाही, तसं मला म्हणायचं होतं. अरे ऐकून घ्या गेला का? आला का ऐका गे लवड्या.
हरामखोरानो, कलावंत म्हणजे काय तुम्ही समजणार आहे?
ताई, आम्ही बरोबर पाठीमाग फिल्डिंग लावून थांबलो होतो.
कलावंत आम्ही एक शब्द बोललो होतो काय?